रामकृष्ण हरी. हा एक प्रवास ह्या यूट्यूब चॅनलवर संत महंतांचे दर्शन व संवाद हा उपक्रम ह्या चॅनलवर सुरुवात होत आहे. तरी सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे कृपापात्र शिष्य सद्गुरू ब्रह्मलीन पूर्णगिरी महाराज यांची ही कर्मभूमी, यांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेली ही भूमी आहेत. येथे उमामहेश्वर भगवान परमात्म्याच्या वास्तव्याने इथं पुनीत पावन मंगलमय झालेली ही भूमी, या भूमीमध्ये पूर्णगिरी महाराजांचे शिष्य प्रभातगिरी बाबा यांच्याशी आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. तरी बाबाजींच्या मुखातून आपण अमृतकण वेचण्याचा प्रयत्न करू. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. सर्वांना जय श्रीराम. महाराष्ट्राची भूमी तसं आपल्या भारताची भूमी जर पाहिली तर ही संत महात्म्यांची भूमी आहे. हा एक प्रवास ह्या यूट्यूब चॅनलवर जो आपण नवीन उपक्रम सुरू केला त्यामध्ये संत महात्मे दर्शन व संवाद. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुम्ही संत मायबाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी, आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी, आपल्या मातृभूमीचं रक्षण करण्यासाठी या संत महात्म्यांनी आपल्या घरा घरादारावर तुळशीपत्र ठेवून तुमचं आमचं जीवन सुखामध्ये व्हावं, सुख संपन्न व्हावं याच्यासाठी यांनी रात्रंदिवस हे परिश्रम करतायत आपल्या धर्मासाठी. असेच असणारे आमच्या तीर्थक्षेत्र बोरगाव गणपती येथे उमामहेश्वर संस्थान राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे कृपापात्र सदशिष्य गुरुमाऊली सद्गुरू पूर्णगिरीजी बाबा यांच्या इथं एकोणीसशे सत्त्याण्णवला बाबाजींनी ह्या उमामहेश्वर भगवान शंकराचा इथं भव्य दिव्य भूतोन भविष्यती असा यज्ञ केला आणि इथं मठ मठाधिपती म्हणून असणारे आदरणीय गुरुवर्य श्री प्रभातगिरीजी बाबा यांचा आपण आज दर्शन व बाबा संघ संवाद साधणार आहे. तरी बाबाजींनी आम्हाला थोडक्यामध्ये पूर्णगिरी बाबा यांचं चरित्र सांगावं असे बाबाजींना आपण विनंती करू.
ओम नमो नारायण. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे कृपापात्र ब्रह्मलीन गुरु गुरुमाऊली पूर्णगिरी महाराज यांच्या सानिध्यामध्ये सांगायचं, या गुरुच्या सानिध्यात यायला म्हणजे सांगायचं होता पूर्वीचा ठेवा म्हणून सापडलेला भावा. कारण जोपर्यंत माणसाचं मागचं जन्म पुण्य असलं तरच आपल्याला संत सानिध्य लाभतं. नंतर गुरुसेवा, गुरुच्या सानिध्यात राहून सेवा करणे, जे सांगेल ते ऐकणे. आणि ज्या कारण गुरु परंपरामध्ये सांगितलेले, जो साधूच्या टोळीमध्ये बारा वर्ष राहिल्याच्या नंतर एक बोली शिकल्या जाते. म्हणजे बारा वर्षामध्ये एक बोली शिकायला म्हणजे बारा वर्ष सेवा करावं लागते. मग ती बारा वर्ष सेवा केल्याच्या नंतर ती गुरु महाराज आपल्यामध्ये त्यांच्यात ते दोष पाहतात आणि दोष दोष पाहिल्याच्या नंतर त्याच्यावरती कृपा करतात, हा चांगला आहे. म्हणून भगवंत गुरु महाराजांची आपल्यावर कृपा झाल्याच्या नंतर गुरु महाराज आपल्याला सानिध्यात घेतात आणि आपल्याला धर्माचा उपदेश देऊन सांगतात की जगाच्या कल्याणासाठी तुझा हा देह खर्च कर, जगाच्यासाठी ज्ञान दे. आणि म्हणून गुरु ही त्यांची कृपा झाल्याच्या नंतर गुरुही आपल्याला मोहमाया जाळातून आपल्याला बाहेर काढतो आणि धर्माची ध्वज, धर्माची पताका, धर्माची पताका आपल्या खांद्यावर देतात. म्हणून गुरु परंपरा अनुसार बाबाजीच्या सानिध्यामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये, म्हणजे तसं एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये आम्ही होतो, पण त्यावेळेस दीक्षा नव्हती, पण येणं जाणं बाबाजीकडे सेवा करणं चालू होती. आणि एक दिवस असंच मनामध्ये आलं की बा जगामध्ये बाबाजी सांगत होते की ज्यांनी गुरुने केला त्याचा जन्म वाया गेला. म्हणून एक दिवस बाबाजीच्या प्रवचनामध्ये आलो, बाबाजी प्रवचन ऐकलं आणि गुरु माऊलीच्या म्हटलं, गुरु माऊली मला अनुग्रह पाहिजेत. बाबाजी म्हणे अनुग्रह असा भेटत नाही, त्याला काही साधना करावं लागतील, गुरुसेवा करावं लागतील. म्हणून बाबाजीला असं म्हटल्यानंतर ठीक आहे, म्हणून मी माझ्या हिशोबानं यायचं गुरु महाराजांच्या आश्रमामध्ये सेवा करायची, जी सेवा घडेल ती घडेल ती सेवा करायची. कधी झाडू लावायचा, कधी काही करायचं, कधी काही कधी मंदिराचं काम असलं तिथे सिमेंट करायचं, कधी वाळू गाळायची, कधी दगडं द्यायचे, कधी गाईचं शेण काढायचं, कधी आश्रमामध्ये बऱ्याचशा माऊल्या बिचाऱ्या दुखीत राहे, भूत कवटाळ्याने पळून जायचे, त्यांना कधी त्यांना उचलून आणायचं, हे गुरुच्या सानिध्यात केलेलं आहे. म्हणून ते गुरु महाराजांनी ती कृपा आपलं काम पाहून गुरु महाराजांनी आपलं कृपा केली. आणि गुरु महाराज एक दिवस असा सुंदर दिवस आला आणि त्या गुरुमाऊलीनं तो दिवस पाहून एकादशीच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी गुरु महाराजांनी मंत्र दिला आणि त्या मंत्राच्या प्रभावाने आज गुरुचरणी मी नतमस्तक होऊन त्यांच्या सांगितलेल्या मार्गावरती, त्यांच्या परंपरावरती चालू आहे. म्हणून बाबाजींनी आम्हाला जपानुष्ठान कसं करावं, यज्ञ कसे करावं ही बाबाजींनी आम्हाला माहिती दिली. नंतर बाबाजीने सांगितलं तुम्ही इथे राहून तुम्ही काहीच होऊ शकत नाही, म्हणून त्याच्यासाठी बाबाजींनी काय सांगितलं, तुम्ही श्री पंचदशनाम जुना आखाडा, बडा हनुमान घाट काशी आणि लखनौ तिथं जा, कारण आमच्या आखाड्याचे श्री पंचदशनाम जुना आखाड्याचे श्रीमंत थानापती रामानंदजी महाराज हे एक महापुरुष होते आणि त्यांचा लखनौला आश्रम आहे.
धन्य दिवस.